संगमनेरमधील शंकरराव शेवाळे पाटील ट्रस्टच्या जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल आणि अकोलेच्या अभिनव शिक्षण संस्था यांच्या वतीनं राजकारणातील महर्षी माजी मंत्री बी.जे. खताळ पाटील यांचा 101वा अभिष्टचिंतन सोहळा आणि त्यांच्या जीवनावरील पुस्तकाचं प्रकाशन अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलं. यावेळी खताळ पाटील यांना शाल, टोपी, सुतीहार आणि गांधीजींचा चरखा देऊन त्यांचं अभिष्टचिंतन करण्यात आलं. तर या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक उत्तम कांबळे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे, ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे, लिज्जत पापडचे प्रमुख सुरेश कोते, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी, माजी न्यायाधीश शेलार, मोहनराव देशमुख, अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुकरराव नवले, नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे, शंकरराव शेवाळे पाटील ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर माणिकराव शेवाळे, साहित्यिक विठ्ठल शेवाळे आदींसह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. तर खताळ पाटील यांची कन्या प्रमिलाताई पाटील यांचीही यावेळी उपस्थिती होती. उज्ज्वल उद्यासाठी या समूहाच्या वतीनं राजकारणातील महर्षी बी.जे. खताळ पाटील या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. तर शेवाळे पाटील ट्रस्टच्या वतीनं सर्वच मान्यवरांचा सत्कारही करण्यात आला. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अभिनवचे अध्यक्ष मधुकरराव नवले यांनी केलं.
ज्यांना दीपस्तंभासारखं समोर मानलं, ज्यांच्याकडे पाहून जीवनाचा प्रवास करायचं निश्चित केलं, त्याबद्दल मी काय बोला. ते माझे आदर्श आहेत, माझ्यासाठी दीपस्तंभ आहेत आणि माझी जबाबदारी पण आहे. एक जे काही व्रतस्थ जीवन त्यांनी जगलं, त्यांच्या त्या कर्तृत्वाला मीही राजकीय क्षेत्रात असल्यामुळे कुठे पण गालबोट लागणार नाही याची दखल घेणं ही माझं कर्तव्य मानतो. मी त्यांच्याबद्दल अधिक बोलण्याची खरं तर आज ते औचित्य त्यात नाही.
उज्ज्वल उद्यासाठी या त्रैमासिकाविषयी शेवाळे पाटील ट्रस्टचे विठ्ठलराव शेवाळे यांनी मार्गदर्शन केलं.
उज्ज्वल उद्यासाठीला 7 वर्ष झालेली आहेत आणि अतिशय एकाकीपणानं आम्ही हे मासिक चालवण्याची झुंज देतोय. 2012 साली पहिल्यांदा मी दादांना एक पत्र लिहिलं, त्यांचा माझा काही परिचय नव्हता, म्हणजे मी त्यांना ओळखत होतो, मला ओळखण्याचा काही प्रश्न नव्हता त्यांनी. परंतु ज्यावेळेला एक पत्र लिहिलं की तुमच्या जीवनावर आणि कार्यकर्तृत्वावर मला एक विशेष अंक काढायचा आहे, त्यांनी नेहमीच्या शैलीमध्ये ते पत्र बाजूला ठेवलं आणि 4-2 वकिली पद्धतीचे प्रश्न विचारून तो कागद बाजूला ठेवला आणि तो मासिक काढण्याचा विचार बाजूला झाला.
त्याच्यानंतर वारंवार भेटी होत राहिल्या आणि असं लक्षात आलं की हे व्यक्तिमत्व आपण समजतो तसं, म्हणजे माझे बरेच गैरसमज होते त्यांच्याबद्दल, अनेकांचे कदाचित असतील, अजूनही असतील किंवा नसतीलही, परंतु माझे स्वतःचे होते. आणि ज्यावेळेला मी त्यांच्या जवळ घेत गेलो, चर्चा करत गेलो, त्यावेळेला असं लक्षात आलं की हे एक उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. सन्माननीय स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्यापासून ते थेट बॅरिस्टर अंतुले, म्हणजे मध्ये कन्नमवार, वसंतराव नाईक, शंकरराव चव्हाण अशा दिग्गज मुख्यमंत्र्यांचा एक मुख्य सहकारी म्हणून ज्यांनी काम केलं आणि पडद्यासमोर जे दिसत असतं त्याच्यापेक्षाही राजकारणामध्ये पडद्याच्या आड जे घडत असतं त्याचे महत्वाचे सूत्रधार आणि साक्षीदार असं हे व्यक्तिमत्व आहे. म्हणजे खरं म्हणजे महाकादंबरीचा विषय आहे, परंतु त्यांच्या हयातीत मात्र ती कादंबरी लिहिता येणार नाही, कारण तसं जर लिहायला गेलं तर ते म्हणतील की आपण जे सांगतो, लिहितो, बोलतो त्याच्यामुळं कुणाला उणेपणा येता कामा नये, आपला मोठेपणा तिथं दिसता कामा नये, दुसऱ्याला उणेपणा येता कामा नये. आणि म्हणून शक्यतो ज्या वेळेला गप्पा होतात त्यावेळेला ते पहिले सांगतात, तुमच्या हातात पेन नाही ना, टेप रेकॉर्ड नाही ना, मग मी बोलतो.
तर यावेळी खताळ पाटलांची कन्या प्रमिलाताई पाटील रवंदळे यांनीही आपल्या वडिलांविषयी मनोगत व्यक्त केलं.
आम्ही मुलांनी जे केलं नाही ते तुम्ही लोक करता आहात. आणि शेवाळे सरांना, या संयोजकांना कार्यक्रमाचे आम्ही खूप धन्यवाद देते सर, की आपण अतिशय छान कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. एक 3-4 महिन्यापूर्वी मला सरांचा एक फोन आला की आपण एक लेख द्या. मला मोठा प्रश्न पडला त्यावेळेस सुद्धा की मग माझ्या वडिलांविषयी काय लिहावं. मला जेवढा अनुभव होता, मी जे लहानपणापासून पाहिलं की आम्ही दादा मंत्री असताना आम्ही काय अनुभवलं की खरंच मंत्री असताना, मंत्र्याच्या दारात गाडी असताना आम्हाला त्या गाडीमध्ये कधीच बसवलं गेलं नाही. आम्ही बसनेच गेलो, बसनेच आलो. कधीही आम्हाला त्या बंगल्याचा काय बंगला असतो, फक्त आम्ही राहिलो, चार भिंती पाहिल्या, दिवे पाहिले, पंखे पाहिले वगैरे वगैरे. हा सगळाच भाग आता असं वाटतो खेळातलाच भाग होता की काय तो अनुभवलं तर. आताची मंत्र्यांची मुलं आणि आम्ही त्या काळातली मंत्र्यांची मुलं, आता आम्ही मंत्र्यांची मुलं नाहीच, आम्ही खरे वकिलांचीच मुलं होतो.
लिज्जत पापडचे प्रमुख सुरेशराव कोते, ज्येष्ठ विचारवंत रावसाहेब कसबे, आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी बी.जे. खताळ पाटलांच्या जीवनामधील अनेक पैलू उलगडून सांगितले.
आपण क्रिकेटमध्ये सुद्धा शंभरी बघतो.
जो बॅट्समन खेळत असतो त्याला आऊट करायला 11 लोक असतात. प्रत्येक जण त्याच्यावर त्याच्या धावा थांबवणं, त्याला आऊट करणं, त्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आऊट करण्याचं डोक्यामध्ये सातत्याने विचार ठेवलेले असतात. परंतु हे सगळं करत असताना तो सुद्धा जो सक्षमपणे बॅटिंग करतो, त्यांच्या चढावर जो मात करतो आणि ज्या वेळेला तो शंभरी मारतो, सेंचुरी मारतो, तेव्हा आऊट करणारे सुद्धा सर्व त्याच्या बाजूने टाळ्या वाजवत असतात. हे फार महत्वाचं आहे. शंभरीमध्ये क्रिकेटमध्ये सुद्धा एक दिवसाच्या शंभरीमध्ये आपण ओळखतो, तर दादांची शंभरी कुणाला कळणार आहे? हे शंभरीचं महत्व हे तुमच्या आमच्यात कुणालाच कळणार नाही. ती त्यांनी शंभरी पाहिलेली आहे, आपल्या नशिबात मला वाटत नाही ती असेल, असली तरी ती वयाची असेल, त्यागाची नसेल. हे सगळ्यात महत्त्वाचं योगदान, ऋषितुल्य व्यक्तिमत्व आज दादांचं झालेलं आहे आणि त्या क्षणाचे आपण खऱ्या अर्थानं भागीदार आहोत, या क्षणाचे भागीदार आहोत. आणि हा भागीदारीचा क्षण नाही तर आपल्या जीवनामध्ये आयुष्यभर आपल्या लक्षात राहील एवढा मोठा प्रसंग मिळण्याचं हे काम आपल्याला मिळालेलं आहे, हे भाग्य आपल्याला मिळालेलं आहे.
कारण सापांची सळसळ चालू असते, घुबडांचे आवाज येतात, हिंस्र पशूंचे आवाज येतात, पूर्णपणे संपूर्ण अंग घामानं भिजून जातं, आपण मूर्छित होऊन पडू की काय असं वाटतं. आणि आपण चालत असतो, चालता चालता काही जण पडतात, काहींना हृदयरोग होतो तिथेच मरून पडतात, बीपी वाढतं, काही भीती वाटून मूर्छित पडतात. पण काही जण असे असतात जे फार थोडे असतात, जे या सगळ्यांच्यावर मात करत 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 चालत जातात आणि असे चालत जातात की त्यांना पहाटेचं तांबडं फुटलेलं दिसतं आणि नंतर सूर्यदर्शन होतं. हे जे त्यांना झालेलं सूर्यदर्शन असतं हे बुद्धाचं निर्वाण आहे आणि बुद्धाच्या निर्वाणात मरणाला स्थान नाही. हे निर्वाण पाटील साहेबांनी विपश्यनेच्या द्वारे प्राप्त केल्यामुळे आज ते असे आहे.
आदरणीय बी.जे. खताळ पाटील साहेबांना त्या ठिकाणी राजकारणात आणलं गेलं. तसंच आणि राजकारणातली त्यांची जी वाटचाल आहे ती आपल्या सर्वांना ठाऊक आहे की 21 वर्ष आमदार, 15 वर्ष मंत्री, हा काही ही हॉरिझॉन्टल ग्रोथ मला सांगायचं, पण ते त्यांचं राजकारणातलं जे सर्व वागणं होतं, राजकारणातलं वावरणं होतं, ते अलौकिक होतं, अद्वितीय होतं. त्यांनी कधीही तत्वांची तडजोड केली नाही. नाही तर आजकाल आपण बघतो की राजकारण म्हणजे तडजोड असं एक सूत्र झालेलं आहे आणि समाजाने ते मान्य केलं आहे. परंतु कुठल्याही मूल्यांशी तडजोड न करता, कुठल्याही तत्वांशी तडजोड न करता यशस्वी राजकारण होऊ शकतं, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय बी.जे. खताळ पाटील.
तर कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी यांनीही यावेळी खताळ पाटलांविषयी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
दादांनी कार्य नाही केलं, जर कार्य केलं असतं तर ते खूप मोठे झाले असते. दादांनी सेवा केली आणि त्यामुळे ते अधिक जास्त मोठे झाले. याचं कारण असं असतं की ज्यावेळेस आपण कार्य करतो त्या कार्यामध्ये स्वार्थ असतो आणि ज्यावेळेस आपण सेवा करतो त्या सेवेमध्ये परमार्थ असतो. कार्य व्यक्तिगत असतं, ते आपण आपल्यासाठी करत असतो आणि सेवा ही समष्टीगत असते, ते आपण समाजासाठी करत असतो. कार्य मम म्हणायला लावतं आणि सेवा इदम न मम असं म्हणायला लावतं. कार्य व्यक्तीला अत्यंत व्यस्त बनवतं, त्याला दुसऱ्यांसाठी वेळच राहत नाही आणि सेवा मात्र मनुष्याला मस्त बनवते आणि जो मस्त होतो तोच 100 वर्ष जगतो. कार्य स्पर्धा वाढवतं आणि स्पर्धेमध्ये टेन्शन वाढवतं. सेवा जी असते ती अटेन्शन वाढवते की माझ्या आजूबाजूला कोणी वंचित राहिलं नाही ना, कोणाला काही कमी पडत नाही ना. हे जे अटेन्शन असतं हे सेवेमध्ये वाढतं, कारण त्यामागे समर्पण असतं आणि समर्पण हे अटेन्शनच वाढवतं.
तर सत्काराला उत्तर देताना माजी मंत्री बी.जे. खताळ पाटील यांनी आपल्या जीवनामधील आठवणींना उजाळा दिला.
जर जीवनामध्ये जगायचं असेल तर आपल्या कष्टातून जो पैसा मिळतो तो पैसा आपला, अन्य मार्गाचा पैसा आपला नाही, असा धडा मिळाला म्हणून मला प्रामाणिकपणाच्या शहरामध्ये. त्याची गणित असं झालं की सिमेंट प्रकरण झालं, आणखीन काय प्रकरण झाली, आंदोलन फिरत झाली, हायकोर्टात गेली, माझा सेक्रेटरी, माझा उपमंत्री, राज्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांना आरोपी करण्यात आलं. माझं नाव नव्हतं त्याच्यात. तर कुठून तरी एक अर्ज हायकोर्टात गेला की अहो मुख्य खातं तर खताळांचे आहे, या खालच्या वरच्या लोकांची नावं आहेत, नावं नाही, याच्यात खताळांचं नाव तुम्ही घातलं पाहिजे. हायकोर्टानं तो अर्ज मृणालताई गोरेंच्या हातात दिला. मृणालताई गोरे, अहिल्या राणेकर, मिशीर डांगे या जहा बाहेर जो आहे त्यांनी तो अर्ज वाचला आणि कोर्टाला काय सांगितलं असेल की खताळ चुकतील पण कोणाची आग मिळणार नाही कामासाठी. त्या दिवशी मी निर्णय घेतला का आता इथून पुढे नमस्कार आहे निवडणुकीला. करप्शनला सुरुवात झाली, इतकी झाली का लोकांना त्यांचा अभिमान वाटतो, त्याच्यात आपण बसत नाही. म्हणून मी निर्णय घेतला की आता इथून पुढे निवडणूक नको. हे एक कारण आहे. दुसरं कारण आहे, माझी पत्नी आजारी पडली. ती माझी पत्नी नव्हती एकटी, माझी आई पण होती, माझी बहीण पण होती. तिच्या बहीण कधी जागी व्हायची तिच्यातली, कधी आई जागी व्हायची. ती मला म्हणाली का आता तुम्ही हा नाद सोडून द्या, आता तुम्हाला नीट जगता यायचं नाही, लोक जगू द्यायचे नाही, आपल्या आपली शेती करू नाही तर काय करू. दुसऱ्या दिवशी मी उठलो आणि कोर्टात द्यायला सुरुवात केली. पुन्हा मध्ये तसे ते आल्या की ज्यांनी तुम्हाला सॅल्यूट केला त्यांच्या पुढे तुम्ही पुन्हा नमस्कार नतमस्तक व्हायचे मला पाहायचं नाही म्हणाली. मी पुन्हा गेलोच नाही आणि शेतीवर गेलो. तेव्हा जसे माझे अनेक गुरु होते त्याच्यात माझी पत्नी होती, पण त्याच्याबद्दल मी काय लिहिणार. माझ्या पुस्तकात एक लिहिले मी तिला अर्पण करताना की ती माझी पत्नी नव्हती, ती माझी माता होती, ती माझी बहीण होती. आता हे तोंडात तोंडात वारंवार सांगत बसायचे पत्नी, तर मग काय होईल? पुन्हा कुटुंब आणि कुटुंबाची स्तुती ती मला आवडत नाही म्हणून मी करीत नाही. पण याचा अर्थ असा नाही की माझ्या पत्नीबद्दल कुटुंबाबद्दल मला आदर प्रेम नाही, पण एक समाधान आहे की त्याची माझी मुलगी असेल, मुलं असतील, जे उभे आहेत ते त्यांच्या स्वकर्तव्य गादीवर उभे आहेत आणि कुठेही मला खाली पाहावं लागेल अशी त्यांनी मला संधी दिली नाही. हे झालं माझ्या कुटुंबापुरतं.
ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक उत्तम कांबळे यांनीही यावेळी अनमोल मार्गदर्शन केलं.
पूर्वी लोक निवडणुका सुरू झाल्यानंतर पैसे द्यायचे, आता निवडणुका जाहीर झाल्यावर आपोआप खात्यावर जातात. काय खरं नाही राहिलं, सगळं करप्शन. आणि जर कोणी चांगला वक्ता असेल तर आता राजकारण 100% करप्ट झाले असे त्याने वाक्य उच्चारलं की समोरचे लोक टाळ्या वाजवतात. हे पण खूप वाईट आहे. सगळंच सगळे हे ऐकताना टाळ्या कशाला वाजवतो आपण? निषेध करायला पाहिजे ना, पण टाळ्या वाजवतो. लोकांना खूप घाई झालेली असते टाळ्या वाजवायची, आणि समाज करप्ट झाला, राजकारण करप्ट झालं हे सांगण्याची त्यांना घाई झालेली असते. समाज करप्ट झालाय की नाही, माझं माझं गणित आहे.
माझे माझे काही माप आहे. एका रोटरीच्या कार्यक्रमात असंच एका माणसाने 100% करप्ट, मी गॅरंटी देऊन सांगतो करप्ट, वॉरंटी देऊन सांगतो करप्ट. आणि मला खूप वाईट वाटत होतं. जेव्हा माझा नंबर आला तेव्हा मी म्हणालो, तुझं 100% जरा नीट विचार करून सांग, 99%वरती ने, कारण मी करप्ट नाही झालेलो. 99% म्हण, माझी बायको करप्ट नाही आहे, 98 म्हण, माझी दोन पोरं करप्ट नाही आहे, तू 96 म्हण. आणि खताळ पाटलांच्या सारखा एक महाराजकारणी सुद्धा करप्ट नाही, तू 95% म्हण. हे जे 100% वाल्यांना जे घाई झालेली असते त्यांना जागच्या जागी उभा करण्याचं काम यांच्यासारखी माणसं करतात. कारण त्या करप्शनला 100%च्या रिंगणात ते कधीच येऊ देत नाही. बॉर्डरवर राहतात, त्याच्याशी भांडतात आणि थोबाडीत मारून मारून त्यांना परत पाठवतात. हे सगळं बिघडलेलं आहे, असं मी होऊ देणार नाही.
या कार्यक्रमासाठी खताळ पाटलांची मुलं, मुली आणि परिवार तसेच त्यांचे सहकारी, मित्रपरिवार यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. शेवाळे पाटील ट्रस्टचे डॉक्टर राहुल शेवाळे, शेवाळे परिवार, जिजामाता स्कूलचे शिक्षक यांचीही यावेळी उपस्थिती होती. सूत्रसंचालन प्राचार्य ज्ञानेश्वर गोंटे यांनी केलं तर आभार प्रदर्शन डॉक्टर राहुल शेवाळे यांनी केलं. यावेळी या पुस्तक छपाईसाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं त्या कर्मचाऱ्यांचाही सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.